2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आशीर्वाद देऊन आपल्या सेवेची संधी दिलेले आमदार प्रतापदादा अडसड हेच 20 नोव्हेंबर 2024ला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा व घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. 2019 ते 2024 या 5 वर्षांमध्ये आमदार प्रतापदादा अडसड यांनी केलेल्या सर्व विकास कामांचा गोषवारा आम्ही आपल्यासमोर मांडतो आहे. धामणगाव रेल्वे मतदारसंघाला समृद्धीचे वरदान आहे, संताचा वारसा आहे. शैक्षणिक, सामाजिक, सहकार आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला हा मतदारसंघ आता सतत विकासाकडे वाटचाल करतो आहे. 2019मध्ये मतदारांच्या आशीर्वादाने आमदार झाल्यानंतर कोरोनाच्या काळात प्रतापदादा सतत मतदारसंघातील सर्वांच्या संपर्कात राहून अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत राहिले आणि तो काळ संपल्यानंतर मतदारसंघाचा विकास झपाट्याने होऊ लागला. आमदार प्रतापदादा अरुणभाऊ अडसड यांनी मागील कार्यकाळात विविध विकास प्रकल्प राबवून मतदारसंघाच्या प्रगतीसाठी भरीव योगदान दिले. गावागावातून जाणाऱ्या रस्त्यांचे डांबरीकरण आणि पायाभूत सुविधांचा विकास करून नागरिकांसाठी सोयीचे दळणवळण उपलब्ध केले. यामुळे गावांचा विकास वेगाने झाला आहे. शाळांना आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवून विद्यार्थ्यांसाठी उत्तम शिक्षणाचा पाया घातला. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात सुधारणा करत आरोग्य केंद्रांमध्ये नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा दिल्या. बऱ्याच गावातील मंदिरांचे नूतनीकरण, धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन आणि सांस्कृतिक कार्यांना प्रोत्साहन देऊन धार्मिक व सांस्कृतिक जतनाचा कार्यक्षम प्रयत्न प्रतापदादांनी केला. मतदारसंघातील 14 तीर्थक्षेत्रांना ब तीर्थक्षेत्र मंजूर करून आणले. मन शुद्ध असलेला हा संयमी व शांत सुपुत्र आपल्या भल्या कामाचा झेंडा घेऊन सतत पुढे जातो आहे. मोठमोठ्या इमारती असो अथवा शेतकऱ्यांच्या अतिजिव्हाळ्याचा विषय असणारा पांदन रस्ता असो, प्रत्येक कामासाठी सतत पाठपुरावा करून सर्व कामांसाठी भरभरून निधी आणून हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने प्रतापदादांनी सुजलाम सुफलाम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना डोमिसाईलच्या अटीमुळे क्लिष्ट झाली होती. हा मुद्दा विधानसभेमध्ये उचलून ती अट रद्द करून आमदार प्रतापदादा अडसड यांनी महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना दिलासा दिला. ही अट शिथिल झाल्यामुळे मतदारसंघातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींना त्या योजनेचा लाभ घेता आला. एवढेच नाही तर सर्व बहिणींना फॉर्म भरून या योजनेसाठी पात्र करून देण्यासाठी आमदार प्रतापदादांनी ठिकठिकाणी कॅम्प लावून सर्वांचे फॉर्मसुद्धा भरून घेतले. नुकतेच विदर्भातील दुसरे व अमरावती जिल्ह्यातील पहिले विज्ञान केंद्र विद्यार्थ्यांसाठी प्रतापदादांनी अथक व अविरत प्रयत्न करून धामणगाव रेल्वे संघात आणून मतदारसंघाला हा मान मिळवून दिला. हा अनमोल ठेवा पुढच्या काळात विद्यार्थ्यांना व युवकांना प्रेरणा देत राहील यात तीळमात्रही शंका नाही. आमदार प्रतापदादांनी विकास कामाचा जो धडाका या मतदारसंघामध्ये केला याचे आपण सर्व मतदार साक्षी आहोत. कोट्यावधी रुपयांचे विकास कामे महायुती शासनाच्या व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात त्यांनी खेचून आणले. आज मतदारसंघातील बहुतांश रस्ते पूर्णत्वास गेलेले आहेत आणि प्रतापदादा यांच्या विशेष प्रयत्नातून पाथरगाव उपसा सिंचन योजनेचे कामसुद्धा पूर्णत्वास जाऊन हजारो हेक्टर शेतकऱ्यांच्या जमिनींना पाण्याची उपलब्धता करून देण्याचं काम प्रतापदादा यांनी केलं. वर्षानुवर्षे पाण्यापासून वंचित असणाऱ्या चांदूर रेल्वे शहराला अमृत 2.0 ही पाणी योजना मंजूर करून आज चांदूर रेल्वे शहराला कोट्यावधी रुपयांची पाणी पुरवठा योजना मिळाल्यामुळे येथील नागरिकांना याचा मोठा लाभ आता मिळणार आहे. तसेच चांदूर रेल्वे शहरातील जनतेला आता उन्हाळ्यातील टँकरचा त्राससुद्धा सहन करावा लागणार नाही. कोरोनाच्या काळात जेव्हा घरातून बाहेर निघणे शक्य होत नव्हते तेव्हाही एक लोकप्रतिनिधी म्हणून मी घरात फक्त शांत कसा बसू शकतो या विचाराने त्रस्त असलेला आपला प्रतापदादा दूरध्वनीच्या माध्यमातून महाराष्ट्रच नाही परराज्यातसुद्धा किंवा देशाबाहेरसुद्धा अडकलेल्या आपल्या मतदारसंघातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना सुरळीत मतदारसंघात आणण्याचे व घरपोच पोचवण्याचे काम प्रतापदादा अडसड यांनी कोरोनाच्या टीमच्या माध्यमातून सतत केले. त्यांनी मतदारसंघातील नागरिकांना कोरोनाच्या लसीची कमतरता पडू नये म्हणून अक्षरशः 1 कोटी रुपयाचा वैयक्तिक आमदार निधी हा चक्क कोरोना फंडासाठी देण्याचे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले.
यावर शांत बसतील ते प्रतापदादा कसले? माझ्या मतदारसंघातील रुग्णांना या कोरोना काळात रुग्णवाहिकेची कमतरता पडू नये म्हणून प्रत्येक तालुक्याला एक या पद्धतीने 3 रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या. प्रतापदादाच्या प्रत्येक शब्दांना कृतीचा स्पर्श असतो, हेच या प्रत्येक कामामधून प्रत्येक ठिकाणी सिद्ध होत गेले. आपल्या देशाचे आदरणीय लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी नेहमीच गावखेड्यासह शहराच्या विकासाला चालना देणाऱ्या योजना राबविल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी युवा आमदार प्रतापदादा अडसड यांना सातत्याने प्रोत्साहन दिले आणि विकास कामासाठी निधी कधीही कमी पडू दिला नाही. आदरणीय अरुणभाऊ अडसड यांच्या विचारांचा व भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या संस्काराचा वारसा घेऊन आमदार प्रतापदादा अडसड यांनी विकासाचा रथ सतत पुढे खेचला आहे. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या दूरदृष्टी व विकासाच्या धोरणामुळे धामणगाव रेल्वे मतदारसंघ नवी ओळख अधोरेखित करत आहे. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात कोरोना काळानंतरच्या 2.5 वर्षात आजवर 3000 कोटी रुपयांच्या वरती निधी त्यांनी खेचून आणलेला आहे. धामणगाव रेल्वे मतदारसंघ नव्याने बदलत आहे आणि घडतही आहे. 217 कोटी रुपयांचे शेतकरी पांदण रस्ते, 180 कोटी रुपयातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्यांची पूर्तता, 84 कोटींच्या सौर ऊर्जा प्रकल्पाची मागणी करत दिवसा 12 तास शेतकऱ्यांना वीज पुरवठा व्हावा म्हणून मागणी, 400 कोटींच्या शहरी रस्त्यांचा विकास, 45 कोटी रुपयांचा जलजीवन अंतर्गत धामणगाव रेल्वे मतदारसंघातील ग्रामीण भागातील पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लावण्यात यश, 33.25 कोटी रुपये चांदूर रेल्वे तालुका व नांदगाव खंडेश्वर तालुका तीर्थक्षेत्रांना, 1.24 कोटी रुपयांचा तांडा वस्तीचा विकास, पोलीस प्रशासनाच्या प्रशस्त इमारतीकरिता चांदूर रेल्वे येथे 3 कोटी 80 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून त्या भव्य इमारतीचे भूमिपूजन संपन्न होऊन कामाला देखील सुरुवात झालेली आहे. दलित वस्तीसाठी 16.28 कोटी रुपये अशा अनेक कोट्यावधी रुपयांच्या विकास कामाने प्रतापदादांच्या धामणगाव रेल्वे मतदारसंघामध्ये होत असलेला बदल मतदारसंघ अनुभवतो आहे. बेंबळा नदी प्रकल्प अंतर्गत धामक ग्रामस्थांचा अतिशय महत्त्वाचा व त्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असणारा पुनर्वसनाचा विषय आमदार प्रतापदादा अडसड यांनी पूर्ण केलेला आहे.
10 वर्षांपासून प्रलंबित असलेला विदर्भ बळीराजा प्रकल्प समिती अंतर्गत धामणगाव रेल्वे मतदारसंघासहित संपूर्ण विदर्भातील अशा सर्व शेतकऱ्यांना ज्यांच्या जमिनी पुनर्वसनाअंतर्गत गेल्या होत्या त्या सर्वांना 5-5 लाख रुपये प्रति हेक्टर असे मिळणार आहेत. भोई समाज भवन, गोवारी समाज संविधान भवन, अण्णाभाऊ साठे सभागृह, धामणगाव रेल्वे येथे माजी सैनिकांसाठी सभागृह तसेच इतर 2 ठिकाणीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये होतील. अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार भवन होते. तसेच पत्रकार भवन पत्रकार बांधवांसाठी आमदार प्रतापदादा यांनी धामणगाव मतदारसंघात सुद्धा उपलब्ध करून दिले आहे. बळीराजासारखा प्रकल्प जो धामणगाव रेल्वे मतदारसंघाशी निगडीतसुद्धा नव्हता, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा असल्यामुळे तोही माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी सलोखा साधत पूर्ण करून त्यांना त्यांचा न्याय व हक्क आमदार प्रतापदादा अडसड यांनी मिळवून दिला. किडनीसारख्या आजाराने त्रस्त असलेल्या चिरोडी ग्रामस्थांची समस्या समजून घेऊन पाणी पुरवठा योजनेचा मोठा प्रकल्प चिरोडी येथे देऊन ग्रामस्थांनासुद्धा मोठा दिलासा प्रतापदादा यांनी मिळवून दिला आहे. विकासाबरोबरच अध्यात्म व ऐतिहासिक वारसा जोपासण्याचा आमदार प्रतापदादा अडसड यांचा संकल्प आहे. त्यातूनच त्यांनी महिलांकरिता भजन स्पर्धा, महिलांना एकत्रित करण्याकरिता त्यांच्या समस्या समजून घेण्याकरिता रक्षाबंधनाचे मोठे सोहळे, महिला सक्षम व्हावी म्हणून प्रत्येक गावामध्ये महिला बचत भवनाची उपलब्धता, प्रत्येक तालुक्यात महिला बचत भवनांच्या खरेदी विक्रीसाठी कोट्यावधीचे मोठे केंद्र उभारण्याचा त्यांचा प्रत्येक ठिकाणी संकल्प आहे. शिवछत्रपतींचा मावळा म्हणून आमदार प्रतापदादा अडसड यांनी तरुणांसाठी रस्सीखेच, आमदार चषक, गावोगावी युवकांना प्रोत्साहन देण्याकरिता स्पर्धा खेळांचे आयोजन, गावोगावी युवक सक्षम व्हावा म्हणून व्यायामशाळा, ओपन जिम, वाचनालय व त्या वाचनालयामध्ये पुस्तकांची उपलब्धता या पद्धतीचे उपक्रम राबवले आहे व ते सुरू आहेत. अंगणवाडी ताईसह आशा भगिनींचे विमा कवच स्वतःच्या जवळच्या वैयक्तिक खर्चातून काढून एक भाऊ म्हणून त्यांची पाठराखण करण्याचा एक प्रेमळ प्रयत्न आमदार प्रतापदादा अडसड यांनी केला आहे. पुन्हा एकदा या सर्व कामांचा विचार करून आपण सर्व प्रतापदादांना भरभरून मतांचा आशीर्वाद देऊन पुन्हा विजयी करून आपल्या सेवेची आणखी एकदा संधी द्या, ही नम्र विनंती.